और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
डोंबिवली पूर्वेतील पाथर्ली गावातील स्मशानभूमीचं काम गेल्या 2 ते 2.5 वर्षांपासून संथगतीने सुरू आहे. डोंबिवली पूर्वेकडील या भागात लोकसंख्या झपाट्याने वाढतीये. एखादं मयत झाल्यास नागरिकांना दत्तनगर शिवमंदिर स्मशानभूमीत अंत्यविधीसाठी जावं लागतंय. त्यामुळे नागरिकांचे हाल होत आहेत. या स्मशानभूमीचं काम लवकरात लवकर पूर्ण करावं अशी मागणी सर्वपक्षीय हक्क संरक्षण संघर्ष समितीच्या वतीने सत्यवान म्हात्रे यांनी केली आहे.
माझं नाव सत्यवान म्हात्रे. प्रॉब्लेम हा झाला आहे की ही पाथर्ली जी स्मशानभूमी आहे ही इथल्या आजदेगाव, सांगर्ली, आजदेपाडा निवासी विभाग, त्यानंतर शेलार नाका या आसपासच्या लोकांसाठी ही जवळ पडते स्मशानभूमी. मागील 2-2.5 वर्षापासून ही स्मशानभूमी बंद आहे. हिचं रिनोव्हेशनचं काम चालू आहे. काम एवढं स्लो चालू आहे की बस माणसं येत आहेत, काम करतायत, निघून जात आहेत. परंतु आता इथे जर कुठला मृत्यू झालाच आमच्या इथे, आता परवा देखील आमच्या इथे एक मृत्यू झाला, किसन जोशी आमचे मामा होते, त्यांचा मृत्यू, तर आम्हाला दत्तनगरला इथून बॉडी न्यावी लागते अंतिम संस्कार करण्यासाठी. हे खूप लांब पडतंय आणि हा जो भोंगळ कारभार चालू आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा, अतिशय दुर्लक्ष या स्मशानभूमीकडे आहे आणि त्याच्यामुळे इथल्या स्थानिक लोकांना त्याचा त्रास होत आहे. आणि आम्ही प्रकल्पग्रस्त MIDCचे, परंतु MIDCने आम्हाला स्मशानभूमीची देखील व्यवस्था करून दिलेली नाहीये. तर माझं म्हणणं आहे की आज जर आवाज तिथपर्यंत पोहोचलाच तर लवकरात लवकर या स्मशानभूमीचं काम पूर्ण करून, लोकांच्या सेवेसाठी तयार करावी. आणि याचं उद्घाटन कोणाकडून करायचं ते करा, परंतु एकदाच त्याचं सुरुवात तर करा, उद्घाटन तर करा. त्याचं कोणाला आणायचं तेव्हा आणा, परंतु ती लोकांच्या सेवेसाठी, लोकांना जो आता ज्यांच्या घरात मयत होतो त्याच्या घरच्यांना इथून दत्तनगरला जावं लागतं, पण तिथेही व्यवस्था तशीच असते, परंतु इथे जर झाली तर बरं होईल, एवढंच मला बोलायचं आहे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.